आणि आता कोकण रेल्वे मार्गावरती प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मडगाव गोव्यात पर्यटनासाठी येणाऱ्यांची गर्दी पाहून उन्हाळी हंगामात मध्य रेल्वेच्या सहकार्याने कोकण रेल्वे मार्गावरून मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनस ते थिविम अशी आणखी एक विशेष गाडी सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे पर्यटकांची चांगली सोय होणार आहे. उन्हाळी हंगामात प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वेच्या समन्वयाने अतिरिक्त विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गाडी क्रमांक शून्य एक शून्य एक सात शून्य एक शून्य एक आठ लोकमान्य टिळक टर्मिनस थिविम लोकमान्य टिळक टर्मिनस विशेष त्रिसाप्ताहिक गाडीचं नियोजन करण्यात आलंय. तर गाडी क्रमांक शून्य एक शून्य एक सात लोकमान्य टिळक टर्मिनस थिविम स्पेशल ट्राय साप्ताहिक लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सव्वीस एप्रिल ते चार जून दोन हजार चोवीस या कालावधीपर्यंत दर शुक्रवार, रविवार आणि मंगळवारी रात्री सव्वा दहा वाजता सुटेल आणि ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ पन्नास वाजता थिविमला पोहोचेल. त्यामुळे सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन कोकण रेल्वे मार्गाकडून करण्यात आलंय. तर याचबरोबर गाडी क्रमांक शून्य एक शून्य एक आठ थिविम लोकमान्य टिळक टर्मिनस विशेष त्रिसाप्ताहिक थिविम येथून सत्तावीस एप्रिल ते पाच जून या कालावधीपर्यंत दर शनिवार, सोमवार आणि बुधवारी संध्याकाळी चार पस्तीस वाजता सुटेल आणि ही गाडी दुसऱ्या दिवशी लोकमान्य टिळक टर्मिनस येथे तीन पंचेचाळीस वाजता पोहोचेल आणि ही गाडी दुसऱ्या दिवशी लोकमान्य टिळक टर्मिनस येथे पहाटे पावणे चार वाजता पोहोचेल. ही सतरा डब्यांची गाडी ठाणे, पनवेल, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर रोड, रत्नागिरी, आडवली, विलवडे, राजापूर रोड, वैभववाडी रोड, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ आणि सावंतवाडी रोड या स्थानकांवरती थांबेल. या गाड्यांचे तपशीलवार आणि थांबे तसेच वेळेसाठी W W dot enquiry dot Indian rail dot government dot in या संकेतस्थळाला भेट द्या किंवा N T S app download करून देखील याबद्दलची अधिक माहिती तुम्ही मिळवू शकताय. त्यामुळे प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून आता करण्यात आले आहे.